तर मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना. आता ही लाडकी बहीण योजना काय आहे, तिचे उद्देश काय आहे, ही योजना कोणासाठी आहे, कशा पद्धतीने आपल्याला फॉर्म अप्लाय करायचा आहे, तर ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर केल्याशिवाय राहू नका. चला तर मित्रांनो, मग काय आहे महाराष्ट्र सरकारनं नुकतीच सुरू केलेली लाडकी बहीण योजना, या योजनेच्या संदर्भातील माहिती जी आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, नुकतंच महाराष्ट्र सरकारनं Ladki Bahin Yojana 2024 ही सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता याचा उद्देश काय आहे, तर महिलांना आर्थिक दृष्ट्या स्वावलंबी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारची ही एक महत्वाकांक्षी योजना जी आहे तर ही सरकारने या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि या योजनेचं नाव आहे Ladki Bahin Yojana 2024. आता या योजनेच्या संदर्भातील सर्व माहिती जी आहे तर ती माहिती आपण आता बघणार आहोत, टप्प्याटप्प्याने सगळी माहिती बघणार आहोत. आता मित्रांनो, सरकारनं ही जी योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे लाडकी बहीण योजना, ठीक आहे. आता या योजनेचा उद्दिष्ट काय आहे, तर मित्रांनो आपल्याला या योजनेच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र सरकार अनेक अशा विविधांगी योजना ज्या आहेत तर त्या राबवत असते आणि सरकार अशा प्रकारच्या अनेक योजना ज्या आहेत त्या आपल्या राज्यातील महिलांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, विद्यार्थी असतील, सगळ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवत असते. अशीच एक योजना जी महाराष्ट्र सरकारने नुकतीच त्या योजनेची घोषणा केलेली आहे. मित्रांनो, आता ही योजना सर्वात आधी मध्य प्रदेश सरकारनं सुरू केलेली होती आणि त्या मध्य प्रदेश सरकारच्या पावलावर पाऊल टाकत महाराष्ट्र सरकारनं देखील ही योजना, महिलांसाठी असलेली ही एक महत्वाकांक्षी योजना सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता या योजनेचं नाव सरकारनं दिलेलं आहे लाडकी बहीण योजना आणि महाराष्ट्र राज्यातील तब्बल 90 ते 95 लाख महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत असं सरकारचं म्हणणं आहे. आणि एवढंच नाही तर मग ही योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी आहे. चला तर जाणून घेऊ अधिक माहिती या योजनेच्या बद्दल. आता मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की मी या योजनेचा नेमका उद्देश काय आहे, तर महाराष्ट्र शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, स्वावलंबन करणे आणि त्यांची मदत करणे हा या योजनेचा उद्देश आहे. आता मग ही योजना कोणासाठी आहे, तर ज्या महिलांना कोणाचाही आधार नाही किंवा कोणतेही कायमस्वरूपी रोजगाराचं संसाधन जे आहे तर ते त्यांच्याकडे नाही, अशा महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. आणि एवढंच नाही तर दारिद्र्य रेषेखालील, ज्याला आपण बिलो पॉवर्टी लाईन म्हणतो, BPL, त्या महिला, विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित महिला या देखील या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. आता मित्रांनो, मध्य प्रदेशातील लाडली बहन योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना हे सरकारनं सुरू केलेली आहे. आता ही योजना कितपत यशस्वी होणार हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, मध्य प्रदेशामध्ये जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे त्याच धर्तीवर ही योजना महाराष्ट्र सरकारनं सुरू केलेली आहे. भारतात सर्वप्रथम जर आपण पाहिलं तर मध्य प्रदेश सरकारतर्फे लाडली बहीण योजना ही राबवण्यात आलेली होती आणि आज आपण मध्य प्रदेश राज्यामध्ये या योजनेचा लाभ घेणाऱ्या 45 लाखाहून जास्त महिला त्या ठिकाणी आहेत आणि त्या सरकारच्या या योजनेमुळे अत्यंत समाधानी असल्याचं बोललं जातं. आता मध्य प्रदेश सरकारनं घेतलेल्या या योजनेला, महत्वाकांक्षी निर्णयाला प्रेरित होऊन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील महाराष्ट्रातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे या योजनेमुळे महिलांना महिन्याला 1200 ते 1500 रुपये महिना दिला जाणार आहे. त्यांना आर्थिक मदत जी आहे ती 1200 ते 1500च्या दरम्यान केली जाणार आहे असं या योजनेमध्ये सांगितलेलं आहे. आता मित्रांनो, महिलांना दर महिना किती रुपये मिळणार, तर महाराष्ट्र सरकारची ही जी लाडकी बहीण योजना जी आहे तर या योजनेच्या अंतर्गत महिलांना सरकार दर महिना 1200 ते 1500 रुपये देणार आहे आणि यामुळे महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीवर 20 ते 25 हजार कोटी रुपयांचा आर्थिक भार येणार आहे. 20 ते 25 हजार कोटी रुपयांचा आर्थिक भार येणार आहे. परंतु महाराष्ट्र सरकार महिलांना आर्थिक मदत देण्याच्या योजनेच्या निर्णयावर ठाम असून दारिद्र्य रेषेखालील अनेक महिलांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. हे तेवढंच म्हणजे वास्तविक सत्य जे आहे तर ते आहे.
आता यामध्ये मग ही योजना जी आहे तर या योजनेचा महिला लाभार्थी होण्यासाठी पात्रता काय आहे, कोणत्या महिलांना या योजनेचा फायदा भेटू शकतो? तर सर्वात आधी या योजनेचा लाभ घेणारा जो उमेदवार आहे, जी महिला उमेदवार आहे, तर ती महाराष्ट्र राज्याची नागरिक असायला पाहिजे. ठीक आहे. महिलेचं वय जे आहे ते साधारणतः 21 वर्ष ते 60 वर्ष दरम्यानचं असलं पाहिजे. त्या महिलेचं वार्षिक उत्पन्न 60,000 पेक्षा कमी असायला पाहिजे. महिलेकडे दारिद्र्य रेषेखालील रेशन कार्ड असायला पाहिजे, BPLचं रेशन कार्ड त्यांच्याकडे असलं पाहिजे. विधवा स्त्री असेल, परित्यक्ता असेल, घटस्फोटित महिला असतील तर या सगळ्यांना या योजनेचा लाभ जो आहे तर तो लाभ या ठिकाणी घेता येऊ शकेल. आता मग ह्या योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे, मग त्यासाठी कुठले कुठले कागदपत्र आपल्याला लागणार आहेत? तर अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणते आहेत? तर लाडकी बहीण ही महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून राबवणाऱ्या योजनेसाठी आपल्याला अर्ज करताना कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत? तर या ठिकाणी आपल्याला लागणार आहे आधार कार्ड. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे दारिद्र्य रेषेखालील रेशन कार्ड, तुमचा बँक खात्याचा तपशील, तुमचं बँक अकाउंट असलं पाहिजे, तुमचं रहिवासी दाखला असलं पाहिजे, तुमचा जन्म दाखला आणि 2 पासपोर्ट साईजच्या फोटो. तर एवढे कागदपत्र तुम्हाला आवश्यक आहेत. योजनेअंतर्गत किती महिला लाभार्थी असू शकतील? तर आपण जर पाहिलं महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत ज्या महिलांना ही आर्थिक मदत दिली जाणार आहे तर महाराष्ट्रातील दारिद्र्य रेषेखालील तब्बल 90 ते 95 लाख महिलांना या योजनेत सामावून घेणार असल्याचं या ठिकाणी बोललं जातं. मित्रांनो, याआधी अशाच काही योजना ज्या आहेत ज्या महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी राबवलेल्या होत्या. याआधी महाराष्ट्र सरकारच्या महिलांसाठीच्या योजना कोणकोणत्या होत्या? तर माझी कन्या भाग्यश्री योजना, लेक लाडकी योजना, स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र सरकारच्या महिलांसाठी कोणकोणत्या योजना आहेत तर त्या योजना तुम्हाला माहित करून घ्यायच्या असतील तर ह्या योजना तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. माझी कन्या भाग्यश्री योजना, लेक लाडकी योजना, महिला उद्योगिनी योजना, सुकन्या समृद्धी योजना, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, महाराष्ट्र विधवा पेन्शन योजना आणि महिला समृद्धी कर्ज योजना. यापैकी अशा अनेक योजना या ठिकाणी सरकारतर्फे राबवल्या जातात. आता या विधवा महिलांसाठी महाराष्ट्र सरकारच्या योजना कोणकोणत्या आहेत? तर इंदिरा गांधी पेन्शन योजना आहे, विधवा पेन्शन योजना आहे, पंतप्रधान शिलाई मशीन योजना आहे आणि स्वाधार गृह योजना. आता हा अर्ज आपल्याला कुठं करायचा आहे? हा अर्ज आपल्याला कुठं करायचा आहे? तर महाराष्ट्र सरकार लवकरच लाडकी बहीण योजनेसाठी स्वतंत्र पोर्टल सुरू करणार आहे आणि या पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून अनेक महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, या संदर्भात अजून जर आपल्याला माहिती बघायची असेल तर एकंदरीत आपल्याला ही जी योजना या ठिकाणी सरकारनं राबवण्याची जी घोषणा केलेली आहे, तर सदर योजना ही कितपत यशस्वी ठरू शकते, सरकारने ही योजना याआधी का राबवली नाही, अशा प्रकारचे अनेक प्रश्न लोकांच्या मनात निर्माण झालेले आहेत. तर ते काही असोत, पण मात्र सरकारने ही योजना या ठिकाणी राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे अत्यंत दारिद्र्य रेषेखालील ज्या महिला असतील, विधवा असतील, परित्यक्ता असतील, तर त्या सगळ्यांना याचा निश्चितपणे लाभ होऊ शकेल का, त्यांच्यापर्यंत ही योजना लवकरात लवकर पोहोचू शकेल का, हेही पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तर सदर व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व जनतेसाठी आहे. त्यांना या योजनेच्या बद्दलची माहिती जी आहे ती सर्वांना व्हावी यासाठी हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. मित्रांनो, सदर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.